नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सर्वांसाठी उपयुक्त ठरू शकतो. जर्मन रुग्णालयात संवाद कसा साधावा. जर तुम्हाला अचानक अस्वस्थ वाटू लागलं तर जर्मनमध्ये Mir geht's nicht gut असं सांगा. Mir geht's nicht gut, मी डॉक्टरला बोलवू शकेन का? हे जर्मनमध्ये Mir geht's nicht gut, können Sie einen Arzt rufen असं म्हणतात. औषधांची गरज लागल्यासही Ich spüre eine Medikament हा वाक्यप्रयोग लक्षात ठेवा. Ich spüre eine Medikamente, mir hilft sie? जर्मनमध्ये Ich spüre eine Medikament, hilft sie mir? असं विचारा. गंभीर परिस्थितीत Meine Gesundheit ist schlecht म्हणजे माझी तब्येत बिघडली आहे. Meine Gesundheit ist schlecht, मला तातडीने उपचारांची गरज आहे. जर्मनमध्ये Meine Gesundheit ist schlecht, brauche immediate Unterstützung असं म्हणा. डॉक्टरांना भेटण्याची इच्छा असल्यासही Möchte einen Arzt sehen हे वाक्य उपयोगी आहे. Ich möchte einen Arzt sehen, आजच शक्य आहे का? जर्मनमध्ये Möchte einen Arzt sehen, ist das heute möglich? असं विचारा. तीव्र वेदनांसाठी Ich habe starke Schmerzen हा शब्दप्रयोग वापरा. Ich habe starke Schmerzen, विशेषतः येथे तुम्हाला वेदना होत असलेल्या जागेचे नाव टाकायचे आहे. या नवीन जर्मन वाक्यांशांमुळे तुम्ही रुग्णालयात अधिक आत्मविश्वासाने संवाद साधू शकाल. धन्यवाद.